नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यात असलेल्या मनमाड नगर चौकी येथे खंडेराव महाराज यात्रेला सुरुवात झाली असून यात्रेला पंचक्रोशीतील भाविकांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळालाय. या यात्रेनिमित्ताने दरवर्षीच बारा गाड्या ओढण्याचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडत असतो. यात्रेदरम्यान या कार्यक्रमासाठी खंडेरावच्या भूमिकेत प्रथमेश सतीश बोडके, म्हाळसाच्या भूमिकेत हर्षदा व बानूच्या भूमिकेत स्वराम बलवंत, शिवराम खाडे व मनमाड नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष, नगरसेवक व परिसरातील सर्व भाविक भक्त यावेळी उपस्थित होते. यात्रेसाठी पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या श्रद्धेने सहभागी होऊन खंडेरायाचे दर्शन घेतात. त्यावेळी पंच कमिटी राजाभाऊ पुंजाजी वाघ, संजय गंगाधर काकड, संतोष किसन सानप, संजय कटारे यांच्या पथकाने यात्रा सुरळीत पार पाडण्यासाठी विशेष परिश्रम घेतले. MCN news मराठीकरिता मुक्ताराम बागुल, नांदगाव.